देशभरात घडलेल्या अश्लील कृत्य घटनेच्या विरोधात अनेक पक्षसह आता महिला संघटना सुद्धा रस्त्यावर उतरून आंदोलन करीत आहे. शहरातील नारीशक्ती महिला मंडळ, तथागत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आंदोलन करण्यात आले. बदलापूर घटनेच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. दुष्कर्म करणाऱ्या विरुद्ध कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. बदलापूर व कोलकाता येथे झालेल्या महिला अत्याचाराच्या विरोधात आता संपूर्ण देशभर आंदोलनसह निषेध व्यक्त केला जात आहे. तसेच नारीशक्ती महिला मंडळ बहुउद्देशीय संस्था, तथागत फाउंडेशन, लुंबिनी मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने 22 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध व्यक्त करण्यात आला.
जे कोलकाता प्रकरण आणि अकोला आणि त्याच्यानंतर बदलापूर ज्या या गोष्टी घडलेल्या आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला आलेलो आहे निवेदन देण्यासाठी. ज्या मुली शिकण्यासाठी बाहेर जातात, शिकतात आणि आईवडिलांची मान उंचवण्यासाठी त्या पीजीच नाही तर डॉक्टरेट पदवीसुद्धा घेतात. आणि तर काय, त्या आज ज्या मुलीने शिक्षणासाठी अहोरात्र प्रयत्न केले आणि भरपूर शिक्षण घेता घेता तिचे आज डोळ्याला चष्मा लागला, त्याच डोळ्याच्या काचा तुम्ही आज तिच्या डोळ्यात घातल्या. आणि जी मुलगी करोनाच्या काळामध्ये मेंदूला आराम नाही, हातपायाला धडधड नाही आणि ती अहोरात्र हॉस्पिटलमध्ये प्रयत्न करत होती रुग्णसेवा करण्यासाठी, त्याच मुलींच्या तुम्ही हाता आणि पायाचा काटकोन केला. अशी ही दरिंदरी व्यवस्था कशी आहे ही लोक अशा प्रकारे त्या मुलीच्या सोबत तुम्ही कृत्य केले. त्याच प्रकारे जी अकोला आणि बदलापूरमध्ये झालं त्या 4 वर्षाच्या मुलीला आणि अकोल्यामध्ये ज्या 6 मुली, तुम्ही ज्या मुलींना आम्ही शिक्षणासाठी शाळेत पाठवतो त्या मुलगी शाळेत जर सुरक्षित नाही तर आम्ही आईवडिलांना करायचं काय?
आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा मागणीकरिता जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन सादर करण्यात आले.